शेतकरी विकास पॅनलच्या वतीने सभासदांना मिळाला न्याय. साक्री तालुक्यातील शेतकरी सहकारी संघ लिमिटेड साक्री या शेतकऱ्यांची एकमेव सहकारी संस्थेचे सुमारे 13,000 सभासद असताना देखील 2023च्या निवडणुकीत फक्त 5300 सभासदांनाच मतदानाचा हक्क बजावता आला. कारण शेअर्स फी 25 रुपये वरून 100 रुपये करण्यात आली होती व याबाबत शेतकरी सभासद अनभिज्ञ होता. त्यामुळे 7 ते 7,500 शेतकऱ्यांचे सभासद पद बाद करण्यात आल्यामुळे त्यांना मतदानापासून वंचित राहावे लागले. यामुळे ॲडव्होकेट नरेंद्र मराठे यांनी याबाबत हायकोर्टात आव्हानही दिले होते. त्याचबरोबर शेतकरी सहकारी संघाच्या मासिक मीटिंगमध्ये याबाबत तक्रार करून सदर विषय अजेंड्यावर घेण्यात आला व 7,000 सभासदांना शेअर्स फी 75 रुपये भरून सभासदत्व कायम करण्याचा व मयत सभासदांच्या वारसांना सभासद करण्याबाबत ठराव मंजूर करण्यात आला. या प्रसंगी शेतकरी विकास पॅनलचे सर्व संचालक व नेते मंडळी तसेच शेतकरी सभासद यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. यावेळी भाजपाचे Dhule जिल्हा उपाध्यक्ष श्री चंद्रजीत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे Dhule जिल्हा अध्यक्ष जितेंद्र मराठे, कार्याध्यक्ष दीपक साळुंखे, शिवसेना शहर प्रमुख राहुल भोसले, भाजपा तालुका अध्यक्ष एस.बी. अहिराव, सचिन सोनवणे, ॲडव्होकेट सुरेश शेवाळे, राकेश अहिराव, स्वप्नील भावसार तसेच विविध संघटनेचे पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लिमिटेड साक्री, संघ लिमिटेड साक्री ते सुमारे 13,000 सभासद या ठिकाणी पूर्वीपासून होते. परंतु मागची जी बेकायदेशीर उपविधी मंजूर करण्यात आली, त्याच्यात शेअर्स फी 25वरून 100 करण्यात आली आणि ही जी बाब होती 100 करायची, ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नव्हती आणि त्यामुळे जे शेतकरी यापासून अभिज्ञ होते, अशा जवळपास 7-7,500 शेतकऱ्यांचं सभासदत्व यांनी बाद केलं होतं, अक्रियाशील केलं होतं आणि त्या सर्व सभासदांना शेतकरी सहकारी संघाच्या निवडणुकीपासून मतदानाचा अधिकार व कामकाजात सहभागी होण्याचा अधिकार हिसकावून घेतला होता. शेतकरी सहकारी संघ हा लिमिटेड करण्याचा जो प्रयत्न गेल्या 10 वर्षात झाला, त्याला आम्ही हायकोर्टापर्यंत आव्हान दिलं होतं आणि त्याचंच फल म्हणून मागच्या 6 महिन्यापूर्वी इलेक्शन घेण्यात आलं. आपण इलेक्शन घेत असताना पुन्हा शेतकऱ्यांचा जो हा मतदानाचा हक्क हिरावून घेण्यात आला. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला, आंदोलनं केली. पहिली मासिक सभा असेल, मागची झालेली जनरल मिटिंग असेल, याच्यात खूप मोठ्या प्रकर्षाने हे मुद्दे मांडले. त्याला शेतकऱ्यांनी पण चांगला प्रतिसाद दिला. मागच्या महिन्यात मिटिंगला पुन्हा आम्ही एकदा तक्रार याची मिटिंगमध्ये केली आणि आज तो मिटिंगमध्ये विषय अजेंड्यावर घेण्यात आला आणि जे सभासद 25 रुपये यांचं शेअर्स फी होती, त्यांची 100 रुपये पूर्ण करून, त्याचबरोबर जे मयत सभासद आहे त्यांना त्यांच्या वारसांना सभासद करून घेण्याबाबत.